आठ सुटला. गड क्रमांक या मैदानातील आठ सुटला. हिंद केसरीचा मान असलेला जयंत केसरी पर्व तिसरे तिसरे मैदानातील तिसरं मैदान. लढत चालू आहे. तीन गाड्या दोघात लढत, कोण बाजी मारतय, कोण सेमीसाठी पात्र. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर. अलीकडं वाघवाडीकर, पलीकडं वडखीकर.
निकाल गेला.
रान कसाच
थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे निकाल गेला. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. गाडी क्रमांक घ्या आठ ला.
सुंदर अशी गाडी मगाशी काही पाहिली. आपा पैलवान शेंदुर्गे, शेंदुर्गेकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पळाला.
गाडी क्रमांक आठचा निकाल. गाडी क्रमांक आठ मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न मंगेश पवार शिर्डी कापूस या गाडीचा एक नंबर लाव जबेल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अलीकडे पाहिला शिर्डीकरांचा आशिक पळालं. गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली संदीप ड्रायव्हर वाघवाडीचा.
वळवा न वळवा या मैदानातला.
गड क्रमांक या मैदानातील नऊ वळला.